आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात
महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाच्या वतीने दरवर्षी नवीन वृक्षारोपण करण्यासाठी कोटीच्या कोटी रुपये खर्च करत असतो. त्यात काही ठिकाणी अगदी सुंदर असे वृक्षारोपण होते व ते झाड जगवले जाते. त्यातच साहजिकच जमिनीची सुपीकता टिकून राहते व पावसाचे आवर्षण होते. अशा अनेक कारणाने पर्यावरणास लाभदायक असणारे जंगल संपत्ती ही अबाधित राखावी यासाठी पुन्हा पुन्हा वन विभाग लाखो रुपये खर्च करत असते. याच अनुषंगाने मागील काही वर्षी पिंगळवाडे येथील साकूर डोंगराच्या जवळ असणाऱ्या व विंचूर प्रकाशा महामार्गाच्या लगत असणाऱ्या जवळपास 75 हेक्टर जमिनीवरती शासनाकडून हजारो वृक्षारोपण करण्यात आले आहे. त्यासाठी योग्य असा खर्च सुद्धा करण्यात आलेला आहे व झाड सुद्धा जगवण्यात आलेले आहे. हे झाड अगदी सुंदर जंगलात रूपांतर झाले, परंतु सध्या काही महिन्यांपासून स्थानिक नागरिकांकडून सर्रासपणे वृक्षतोड होत आहे. विशेष बाब, ताराबाद वन परिक्षेत्र अधिकारी तसेच त्यांचे कर्मचारी यांना ज्ञात असताना सुद्धा ही वृक्षतोड होते. याबाबत वृक्षतोडीस कारणीभूत कोण, स्थानिक लोक की वन विभाग, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात उद्भवत आहे. येणाऱ्या काळात असेच जर चालू राहिले तर हे सुंदर असे तयार झालेले जंगल पूर्णपणे जमीनदोस्त होईल व पशुपक्ष्यांना पिण्यासाठी सुद्धा पाणी राहणार नाही, अशी परिस्थिती या परिसरात निर्माण होत आहे. याबाबत वन विभाग व संबंधित कर्मचाऱ्यांनी लवकरात लवकर दखल घ्यावी व दोषींवरती कठोर कार्यवाही करण्यात यावी. हे जंगल अबाधित राहील यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. बागलाण वृत्तांतसाठी संदीप गांगुर्डे.